सो कसे आहात सगळे? मजेत ना? सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या क्लासवरती. आपण आहोत सहाव्या दिवसामध्ये मित्रा. सहा दिवस कंप्लीट झाले आपले एक एक दिवस करून करून. आणि तू जो व्हिडिओ पाहतोय मित्रा तो आहे संध्याकाळी पाच वाजता अपलोड केलेला. सो रोज सकाळी पाच वाजता आपल्याला सायन्सचा व्हिडिओ येतो आणि रोज संध्याकाळी पाच वाजता मित्रा आपल्याला मॅथ्सचा व्हिडिओ येतो आणि रोज रात्री नऊ वाजता आपण लाईव्ह, मी लाईव्ह येतो चॅनलवरती आणि संपूर्ण महाराष्ट्रातल्या विद्यार्थ्यांना जे दहावीला बसते त्यांना फ्रीमध्ये शिकवण्याचं काम करतो. सो सगळ्यात महत्त्वाचं मित्रा, ही सगळी I am P series चालली मित्रा. सगळे I am P questions घेऊन आलो मी पीडीएफ मध्ये. पीडीएफ हवी असेल मित्रा, ही दिसतीये तुला, ती माझ्या मागे दिसते पीडीएफ, ती डाउनलोड करण्यासाठी खाली तुला डिस्क्रिप्शन मध्ये लिंक भेटेल. आणि दुसरी गोष्ट मित्रा सगळ्यात महत्त्वाचं, ग्रुपमध्ये जर आला, ग्रुपमध्ये जर तू ऍड झाला नसशील तर ग्रुपची सुद्धा लिंक मी दिलेली आहे डिस्क्रिप्शन मध्ये, ग्रुपमध्ये तू ऍड होऊ शकतो मित्रा. सो सुरुवात करूया आपल्या सहाव्या दिवसाला, संध्याकाळच्या पाचच्या व्हिडिओला. मॅथ्सचा टॉपिक चाललाय मित्रा. सहाव्या दिवस, सहा दिवस आपले कंटिन्यू मॅथ्स आणि सायन्स चाललेत. ओके, सो उद्याचा व्हिडिओ पण बघायला विसरू नको मित्रा. उद्या सुद्धा सकाळी पाच वाजता आणि संध्याकाळी पाच वाजता. ओके, सो मॅथ्स वनचा सगळ्यात पहिला प्रश्न इथे दिलेला आहे. पहिला प्रश्न मित्रा आलाय, इथे सुद्धा आपल्याला एक्स ची किंमत दिलेली. ओके, इथे सुद्धा आपल्याला एक्स ची किंमत दिली आणि आपल्याला वाय विचारलाय. ओके, एक्स ची किंमत दिलेली, वाय विचारलाय. ओके, ते सहज झाले, आता एकदम सोपं झाले तुम्हाला बऱ्यापैकी, मला काही सांगायची गरज नाही. आणि जर जे पण नवीन असतील त्यांनी सिंपल आहे. आता four x plus five y बरोबर किती दिले? एकोणीस. तुम्हाला एक्स दिलाय म्हणजे एक्सच्या ऐवजी, त्या एक्सच्या ऐवजी ब्रॅकेट टाकणं विसरू नका. ओके, इक्वल टू एकोणीस चार एक चार प्लस पाच वाय इक्वल टू एकोणीस. आता पुढचं मला काही सांगायची गरज नाहीये, ते तुम्ही योग्य पद्धतीशीर करशाल. ओके, त्यानंतर मित्रा इथे खाली काय दिलंय, दुसरा प्रश्न एकदम अतिशय भारी दिलाय की बाबा इथे क्वाड्रेटिक इक्वेशन कोणतं नाहीये, नाहीये विचारला नाहीये, नीट लक्ष द्या. खालीलपैकी कोणते समीकरण वर्ग समीकरण नाहीये, आहे वाला नाही शोधायचे, नाहीये वाला शोधायचे. ओके, सो इथे हे दिलंय, त्याच्यानंतर इथं हे दिलंय, त्याच्यानंतर इथं हे दिलंय, ओके, त्याच्यानंतर हे इथं दिलंय. ओके, सो याचा आन्सर एकदम ट्रिकी आन्सर आहे आणि हे तुम्ही सोडवायचं. मला बघू नक्की किती व्यवस्थित आन्सर देतात. कमेंटमध्ये आन्सर टाईप करा, मी आन्सर चेक करतो सगळ्यांचं. मला बघायचं की नक्की तुम्ही किती भारी भारी आन्सर देतात या व्हिडिओमध्ये. ओके, सो कमेंटमध्ये सगळ्यांनी आन्सर टाईप करायचे पटापट, लवकर, फास्ट. ओके, त्यानंतर मित्रा प्रश्न तिसरा तुझ्या आवडीचा. ओके, इथे काहीच नाही करायचे, चार गुणिले सात करायचे, तीन गुणिले दहा करायचे. रीताने कसं ब्रॅकेटमध्ये लिहायचं मित्रा, चार गुणिले सात वजा तीन गुणिले दोन. ओके, हे सगळं ब्रॅकेटमध्ये लिहायचं असतं तुला. ओके, आणि पुढचे स्टेप तुला माहिती आहे मित्रा. आणि उत्तर आलं की कमेंटमध्ये पिन करायचं, टेन्शन घ्यायचं नाही. ओके, समजलं की नाही समजलं? एकदम परफेक्ट. बाकीच्यांना मदत होऊन जाते तुझ्या कमेंटने. ओके मित्रा, चौथा प्रश्न इथे आलेला आहे. चौथा प्रश्न तर नुसता बॉक्स भरायला आलाय, तुम्हाला माहिती काय करायचं. इथे तीन तीन वाय तीन वाय काय झालं कॅन्सल. नऊ अधिक बारा किती होतात मित्रा? मला चांगलं नाही माहिती, तुला चांगलं माहिती, बरोबर की नाही? सो नऊ अधिक बारा किती होणार आहे? एकवीस होणार आहे. ओके, इथे सात हा गुणाकार आहे, तिकडे गेलो भागाकार म्हणजे खाली जाणार, हा एकवीस वरती राहणार. आता पुढचं तुम्हाला माहिती काय कसं जातंय. ओके, सो बऱ्यापैकी ते उत्तर शोधायचे. एक्स उत्तर काय ते कमेंटमध्ये पिन करायचे मित्र, अजिबात इकडे तिकडे बघायचं नाही. एक्स एक्स किंमत कमेंट करून टाक. ओके, एड्या गाबाळ्यावानी राहिला, सगळ्यांच्या एड्या गाबाळ्यावानीच राहशाल. ओके, एकदाच बोर्ड येतो, एकदाच परीक्षा होते मित्रा. ओके, सो इथे इंग्लिशमध्ये पण प्रश्न दिलाय मित्रा आणि मराठीमध्ये देखील मी प्रश्न दिलेला, प्रश्नाचं उत्तर दिलेलं आहे. ओके, सो इंग्लिश आणि marathi दोघांमध्ये मी प्रश्न दिलाय. इथं तुम्हाला काय दिले, एक समीकरण दिलेले मित्रा. ओके, एक समीकरण दिलेले, तुम्हाला b square minus four A C ची किंमत इथे बॉक्समध्ये भरायला सांगितली. सो बाळा हे जे आहे ना रिअल आणि अनइक्वल, हे सगळ्यात महत्वाचं की हे बोर्डाला सुद्धा येतं. वर्ग समीकरणामुळे हे वास्तव आहेत आणि अस-, असमान आहेत. सो हे नुसतं बॉक्स भरण्यापुरती नका करू. तुम्हाला बॉक्स नाही दिली आणि डायरेक्ट नुसता प्रश्न दिला, सो तुम्हाला ते शोधता आलं पाहिजे. नेचर ऑफ रूट्स, ओके, ज्याला आपण बोलतो मुळांचे स्वरूप, इथे आहे मित्रा nature of roots. Okay, so nature of roots आणि हे सगळे बऱ्यापैकी तुला टॉपिक हे सो-, सो-, सोडता आले पाहिजे. जेव्हा असा शब्द येईल कधी पण तुला एक लक्षात आलं पाहिजे की मला B square minus four A ची किंमत शोधायची मित्रा. B square minus four A ची किंमत शोधायची आहे. जर ही किंमत मोठी आली शून्यापेक्षा तर हे रिअल असतात, अनइक्वल असतात. आलं लक्षात? हे शून्याच्या बरोबर आले तर हे इक्वल असतात आणि बऱ्यापैकी हे लेस दॅन आले तर हे अनरिअल, not real असतात. ओके, मायनस मायनस चार येतो ना त्याच्यावरती, मायनस नंबर येतो, झिरोच्या लहान म्हणजे निगेटिव्ह नंबर्स, मायनस वाली संख्या. ओके, सो सी ची किंमत इथं मित्रा किती मायनस नऊ आहे. सो बऱ्यापैकी ते टाकलं B square minus four A, इथं ए लिहायचं आहे मित्रा, इथं सी लिहायचं आहे. ओके, सो ए आणि सी ची किंमत किती मित्रा पटापट तुला कमेंटमध्ये दिसत असेल. ए ची किंमत किती इथं, ए ची किंमत एक आहे आणि बी ची किंमत किती दोन आहे. ओके, सो याच्यानंतर बऱ्यापैकी तू आता व्यवस्थित सोडू शकतो. आता मला काही सांगण्याची गरज नाही. हा चार दोनचा वर्ग चार आला, चार गुणिले एक किती चार, चार दोन्ही आठ, इथे बऱ्यापैकी किती झाले आठ झाले. ओके, सो बऱ्यापैकी जे उत्तर येईल ते तुला इथं व्यवस्थित लिहायचं आहे मित्र, आलं लक्षात इथपर्यंत, आणि बऱ्यापैकी ते उत्तर काढण्याचा प्रयत्न करायचा आहे. ओके, सो चला तर मग याचे सगळे आन्सर तुम्ही कमेंटमध्ये टाकून द्या की नक्की हे डेल्टाची व्हॅल्यू किती आली, B square minus four A ची किंमत किती आली हे तुम्ही कमेंटमध्ये टाकू शकता. असेच तुला व्हिडिओ जर पाहिजे असेल मित्रा तर रोज रात्री तुला किती वाजता यायचंय, रोज रात्री तुला नऊ वाजता लाईव्ह यायचंय आपल्या क्लासवरती आणि संपूर्ण चांगले topics, I M P topics, one shot video सगळे व्यवस्थित बघायचे आहेत मित्रा. आलं लक्षात? अजिबात इकडे तिकडे लक्ष द्यायचं नाही. जोपर्यंत तू व्यवस्थित करणार नाही तोपर्यंत तुला कोणी मानणार नाही. नव्वद पार जाण्यासाठी आज आपल्याला घासावी लागेल. आज घासलेलं उद्या दिसणार आहे लोकांना. आज घासलेली चमक आपल्याला काही दिवसांनी येणार आहे निकालावरती. सो आज घासायला विसरू नको. आज दिवस कसाही जात असेल, वाईट जात असेल, अरे करतोय दादा पण होत नाहीये मित्रा, तर करण्याचा परिश्रम चालू ठेव. ओके, आणि ग्रुपमध्ये जर आला नसेल तर ग्रुपची लिंक ही डिस्क्रिप्शन मध्ये दिलेली, विसरू नको ग्रुपच्या लिंकवरती क्लिक करायला. ओके, सो धन्यवाद.